D N A news Nashik, शोध सत्याचा.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेची स्वच्छतेसाठी भक्कम पावलं. तात्पुरत्या शौचालयांची एकोणीस एजन्सींनी केली प्रात्यक्षिक सादर. येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य याला प्राधान्य देत नाशिक महानगरपालिकेनं एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. तपोवन इथं आयोजित करण्यात आलेल्या प्रात्यक्षिकांमध्ये एकोणीस विविध एजन्सींनी सहभागी होत तात्पुरत्या शौचालयांच्या विविध प्रकारांचं सादरीकरण केलं. या प्रात्यक्षिकांमध्ये एफ आर पी शौचालय, स्टील शौचालय, उघडी व बंद युरिनल्स तसेच कापडी शौचालयांचे प्रकार सादर करण्यात आले. प्रस्तुत मॉडेलची स्वच्छता, देखभाल, वाहतुकीची सुलभता तसंच गर्दीच्या वेळी त्यांची उपयुक्तता यांच्या आधारे मूल्यमापन करण्यात आलं. या प्रसंगी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंते संदेश शिंदे व प्रशांत पगार तसेच उपअभियंता समीर रकटे, कुंभमेळा नियोजनाशी संबंधित विविध विभागांचे अधिकारी, तज्ज्ञ उपस्थित होते. त्यांनी सर्व मॉडेलची पाहणी करत त्यांच्या व्यवहार्यतेबाबत सकारात्मक चर्चा केली. लाखो भाविकांच्या सेवेसाठी हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा असून अंतिम निवडीनंतर पुढील कारवाई निश्चित केली जाणार आहे. स्वच्छतेच्या दृष्टीनं ही एक सकारात्मक आणि प्रेरणादायी पायरी असून कुंभमेळ्यासारख्या आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या धार्मिक घटनेसाठी नाशिक शहर सज्ज होत असल्याचं यावरून स्पष्ट दिसून येत आहे.